अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दशावतार ही कला लोकांनी जपलेली कला आहे. दशावतार ही गर्वाची गोष्ट कोकणवासियांसाठी आहे. या कलेला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं एक स्वप्न आहे. दशावतार फक्त नाटक नसून त्यात आमच्या भावना आहेत, असं मत युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केलं.
सर्वांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. दशावतार हे कला 800 वर्ष जुनी आहे आणि जेव्हा युवराजांनी सांगितलं, ही कला फक्त राजवाडाने नाही पण आपले सावंतवाडीचे लोकांना जपून ठेवली आहे. दशावतार फक्त आमच्यासाठी एक मायथॉलॉजी नाही आहे, पण हे आपल्यासाठी गर्वची वस्तू आहे. दरवर्षी आपले दशावतारचे कलाकार वेगवेगळे परफॉर्मन्सेस घेऊन येते. आज राजवाडामध्ये हे तिसरं वर्ष आहे की आपण हे ऑर्गनाईज केलं आहे. SPK महाविद्यालय आणि युवराजनी हे केलं आहे, कारण दशावतार ही कला इतकी सुंदर आहे की आमचा तेच प्रयत्न असणार की आम्ही त्यांना मोठा दर्जा देऊ शकू आणि आमचा हे स्वप्न आहे की आपण एक दशावतार कला इंटरनॅशनली घेऊन जाऊ शकणार. दशावतार आमच्यासाठी फक्त एक नाटक नाही, पण हे एक इमोशन आहे. दरवर्षी मी बघते की आजी आजोबा त्यांच्या नातूंना घेऊन येते. आज दुनियामध्ये म्हणजे आपली टेक्नॉलॉजी इतकी पुढे झाली आहे, सगळे मुलं आपल्या मोबाईलमध्ये असते, पण दशावतार महोत्सव एक असा महोत्सव आहे की थोडा चंद मिनिटोसाठी आपण विसरून जाते की आपला मोबाईल कुठे आहे आणि फक्त हे नाटकचा लाभ घेते. असंच एक प्रदर्शन आपण 26ला केलं आहे. मुंबईचे कलाकार येणार आहे आणि ते भरतनाट्यमचा नृत्य करणार आहे. हे भरतनाट्यमचं परफॉर्मन्स आपली नारी शक्तीला डेमॉन्स्ट्रेट करणार, सावंतवाडीची राणीचा काम दाखवणार आणि मी आपण सर्वांना आमंत्रित करते, प्लीज आपण 26ला पण या, हे कार्यक्रमचा लाभ घ्या. आणि परत खूप खूप धन्यवाद SPK महाविद्यालय, दशावतार नाटकचे लोक आणि आपण सर्वांना. आज आपण आले आणि आमचा राजवाडा रोशन झाला. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.